बारामतीमध्ये नुकतीच 51वी Kolhapur परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा पार पडली. त्यामध्ये पुणे, सोलापूर, Kolhapur, सांगली, सातारा पोलीस संघांचा समावेश होता. Kolhapur पोलीस दलाच्या खेळाडूंनी फुटबॉल आणि हॉकीमध्ये विजेतेपद पटकावलं, तर बास्केटबॉल खेळात त्यांना उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. या विजयानंतर Kolhapur पोलिसांनी जल्लोष केला.
Kolhapur परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेचं यंदा 51वं वर्ष होतं. बारामतीमधील क्रीडा संकुलात झालेल्या स्पर्धेत Kolhapur, सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर ग्रामीण पोलीस संघांचा समावेश होता. या स्पर्धेत 6 जिल्ह्यातील 1200 पेक्षा अधिक महिला आणि पुरुष पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा समावेश होता. फुटबॉल स्पर्धेत Kolhapur पोलीस दलानं निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं. उपांत्य सामन्यात Kolhapur संघानं यजमान पुणे ग्रामीण संघावर 9-1 तर अंतिम सामन्यात सातारा संघावर 3-0 अशा गोलनं एकतर्फी विजय मिळवला आणि फुटबॉलमध्ये अजिंक्यपद पटकावलं. गोलरक्षक अमर अडसुळे यांच्यासह खेळाडू करण आयवळे, सुशाम पाटील आणि सुशील पाटील यांनी उत्तम कामगिरी केली. तर हॉकी स्पर्धेत Kolhapur पोलीस संघानं उपांत्य सामन्यात सातारा संघावर 5-0 गोलनं एकतर्फी मात केली. अंतिम सामन्यात पुणे ग्रामीण संघावर 7-0 गोल करत या स्पर्धेत सहज विजय प्राप्त केला. त्यामध्ये सत्यजित सावंत, श्रीधर जाधव, अमन शेख, सागर कांडगावे, असीम महत आणि विनोद मनुगडे यांनी दर्जेदार खेळांचं प्रदर्शन घडवलं. बास्केटबॉल स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात Kolhapur पोलीस संघानं सोलापूर ग्रामीण संघावर विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम फेरीत सोलापूर शहर संघासोबत Kolhapur चा चुरशीचा सामना झाला. त्यामध्ये अल्पगुण फरकानं सोलापूर संघ विजयी झाला. त्यामुळे Kolhapur पोलीस संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं.